शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, केळीसह उसाला फळाचा दर्जा आणि उत्तर महाराष्ट्र महामंडळ स्थापनेची मागणी केंद्राकडे करणार, गुलाबराव पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघतं, सोलापुरात कांद्याला मातीमोल भाव, 24 पोते कांद्याच्या मोबदल्यात शेतकऱ्याच्या हातात आले फक्त 557 रुपये. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळीने शेतकरी हतबल, एप्रिलमधील पीक नुकसानीचे पंचनामे पूर्ण. पुढली मोठी बातमी निघते, निर्यात बंदी उठवून फायदा काय, 10 दिवस झालं तरी कांद्याच्या दरात वाढच नाही. पुढली मोठी बातमी निघते, हातात दुधाची बाटली, गळ्यात कांद्याची माळ, शेतकरी थेट पोहोचला मतदान केंद्रावर. पुढली मोठी बातमी निघते, नाशिक जिल्ह्यात पुढील 3 दिवस अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, निर्यात मूल्यामुळे कांद्यावर अघोषित निर्यात बंदी, बाजारभाव घसरला. पुढली मोठी बातमी निघते, तूर, मका, सोयाबीनच्या भावात वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, 19,000 शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्याचा ठेंगा, खरीप रब्बी हंगामातील विमा कागदावरच. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.